योजना काय आहे सत्तर वर्षे पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांसाठी खुश खबर केंद्र सरकारनं सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांना आता पाच लाख रुपयांचं मोफत विमा कवच देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं नुकताच घेतलाय याला कोणत्याही उत्पन्नाची अट नाही या निर्णयाचा फायदा सहा कोटी लोकांना मिळणार आहे त्यातही जर तुमचा कुठलाही इतर पाच लाखांचा विमा असेल तर दोन्ही विमा मिळून दहा लाख रुपयेपर्यंतचा विमा सत्तर वर्ष पूर्ण झालेल्यांना मिळू शकतो कुटुंबातील किती लोकांना मिळणार विमा या संदर्भात कुटुंबातील गरजू जेवढे सदस्य असतील तेवढ्यांना हा विमा मिळण्यासाठी ते पात्र ठरतील एका कुटुंबात आता एकापेक्षा अधिक आयुष्यमान कार्ड देखील होऊ शकतात योजनेचे लाभार्थी कोण असणार आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत देशातल्या सर्वच सत्तर वर्षांवरील नागरिक असतील तसंच निराधार नागरिक आदिवासी दलित दिव्यांग नागरिक आणि जे असंघटित क्षेत्रात काम करणारे मजूर असतील ते देखील यासाठी पात्र आहेत ऑनलाईन पी एम जे वाय डॉट जी ओ व्ही डॉट इन या संकेतस्थळावर अर्ज करून पात्र आहे किंवा नाही हे देखील समजू शकतं सरकारी योजनेचे लाभ घेणारे देखील पात्र केंद्र सरकारच्या योजनेचे लाभार्थी सुद्धा लाभ घेऊ शकतात या योजनेचा लाभ ज्येष्ठ नागरिक आधीपासून केंद्र सरकारची आरोग्य योजना घेत आहेत सी जी एच एस ते माझी सैनिक अंशदायी आरोग्य योजना ई घेत आहेत आणि जे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल कॅफ तसंच इतर सार्वजनिक आरोग्य विमाचा लाभ घेणारे देश नागरिक सुद्धा पात्र असतील अर्ज कसा आणि कुठे करायचा यासाठी केंद्र सरकारच्या अधिकृत डब्ल्यू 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 पी एम जे ए वाय डॉट जी ओ व्ही डॉट इन वेबसाईटवर भेट द्यावी अधिकृत वेबसाईटच्या होमपेजवर एम आय एलिजिबल या ठिकाणी क्लिक करावं त्यानंतर अर्जदाराच्या आधारशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकासाठी ओ टी पी मागवावा वेबसाईटच्या स्क्रीनवर ऑप्शनमध्ये आपल्याला मोबाईल क्रमांकावर आलेला ओ टी पी भरावा स्क्रीनवर आपण ज्या राज्यामध्ये राहतो ते राज्य निवडावं पुन्हा आपला दहा अंकी मोबाईल क्रमांक आणि रेशन कार्ड क्रमांक नमूद करावा वेबसाईटच्या स्क्रीनवर पात्रतेची माहिती झळकेल या ठिकाणी कार्ड बनवण्यासाठी संपर्क साधा या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारनं सुरू केलेला टोल फ्री क्रमांक एक चार पाच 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 या क्रमांकावर देखील आपली पात्रता किंवा अपात्रता मिळवू शकता किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर अर्थात सीएससी सीएससी सेंटर वर देखील अधिकृत कागदपत्र घेऊन अर्ज करता येईल कोणते कागदपत्र लागणार या योजनेचा लाभ मिळण्यासाठी अधिकृत आधार कार्ड रहिवासी प्रमाणपत्र रेशन कार्ड आणि आधारशी जोडलेला ऍक्टिव्ह मोबाईल क्रमांक आवश्यक आहे त्यासाठी कोणत्याही उत्पन्नाच्या मर्यादेची अट नाही